आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील विहितगाव येथील सुप्रसिद्ध असे आण्णा गणपती मंदिरात वीस सप्टेंबर रोजी चोरी झाली होती. यात दानपेटीत रोख रक्कम चोरीला गेल्याचा गुन्हा उपनगर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, प्रकाश भालेराव, विलास गांगुडे, संजय घुमरे, सुनील आहेर, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील, नितीन फुलमाळी, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे यांनी साजिद हसन खान वय सत्तावीस, राहणार विहितगाव विठ्ठल मंदिराजवळ, दुसरा फ्रान्सिस उर्फ पप्पू लाजरस फाजगे वय पस्तीस, राहणार रोकडोबावाडी, काकडे गल्ली, देवळालीगाव, नाशिक रोड यांना ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांच्याकडून आण्णा गणपती मंदिरातील दानपेट्या फोडल्याची त्यांनी कबुली देत त्यांच्याकडून चार हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. पुढील कारवाई कामे उपनगर पोलीस स्टेशनकडे जमा करण्यात आले आहे. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.